आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र माझा महाराष्ट्र. राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण राज्यभरात येणाऱ्या वर्षभरात एकसष्ट हजार आरोग्य शिबिर घेऊन किमान एक कोटी सर्वसामान्य जनतेला रुग्णसेवा, मोफत औषधं, मोफत चष्मे, मोफत डोळ्यांचं ऑपरेशन, दिव्यांगांना मोफत कृत्रिम अवयव देण्याचं काम सुरू आहे. या आरोग्य चळवळीत महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांनी व वैद्यकीय कक्षाच्या स्वयंसेवकांनी तन मन धनानं काम करावं असं आवाहन शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांनी केले. आज करमाळा इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकनाथ आरोग्य हिरक वर्ष आरोग्य शिबिर घेण्यात आली. Matoshri Gangubai Sambhaji Shinde multispeciality hospital Karmala यांच्या पुढाकारानं व शिवसेना जिल्हा प्रमुख मातो महेश चिवटे यांच्या पुढाकारानं आयोजित या आरोग्य शिबिरात पाचशे रुग्णांना मोफत चष्मे देण्यात आले. बाराशे रुग्णांची तपासणी करून सुमारे सहा ते सात लाख रुपयांची औषधं मोफत देण्यात आली. तपासणीत निष्पन्न झालेल्या कॅन्सरग्रस्त व हृदयरोगाचा त्रास असणाऱ्या रुग्णांना मोफत महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नामांकित हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं डायलिसिस सेंटर सुरू करून नऊ अद्ययावत मशीन बसवण्यात आले असून तालुका व परिसरातील सर्व डायलिसिस रुग्णांना मोफत डायलिसिसची सुविधा देण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे युवा नेते दिग्विजय बागल, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र बारकुंड, आदिनाथ कारखानाचे माजी चेअरमन तात्यासाहेब मस्कर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे, तालुका प्रमुख भाजप रामभाऊ ढाणे, महाराष्ट्र केसरी पैलवान अफसर जाधव, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा कांबळे, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट कमलाकर वीर, अर्बन बँकेचे माजी व्हाईस चेअरमन फारुख जमादार, अर्बन बँकेचे संचालक दिनेश घोलप, युवा नेते देवानंद बागल आदी पदाधिकारी उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी माजी तालुका प्रमुख राहुल कानगुडे, तालुका प्रमुख अनिल पाटील, शहर प्रमुख संजय अप्पा शीलवंत, ओबीसी संघटनेचे तालुका अध्यक्ष शिवसेना प्रणिता अंकुशराव जाधव, उपतालुका प्रमुख डॉक्टर गौतम रोडे, बाळासाहेब वाघ, सतीश रुपणवर, युवासेना उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत राखुंडे, वैद्यकीय प्रमुख नागेश दादा शेंडगे, रंभापुरा शाखा प्रमुख निलेश चव्हाण आदी जण उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत हॉस्पिटलचे कार्यकारी संचालक डॉक्टर ओंकार उगडे पाटील यांनी केले.
यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख महेश चिवटे म्हणाले की जनतेच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत. राज्यातील विधानसभेच्या निवडणुका एकनाथ शिंदे यांचा चेहरा पुढे करून महायुतीनं लढवला होता, पण मुख्यमंत्री करताना त्यांचा चेहरा मागे काढला. याची सल प्रत्येक शिवसैनिकांच्या मनात आहे. यामुळे येणाऱ्या काळात शिवसैनिकांनी सर्वसामान्यांची कामं करून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री स्वबळावर करण्यासाठी सर्व ताकदीनं कामाला लागावे असं आवाहन केले. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दीडशे चॅनलला रोज दैनंदिन व्हॉइस आणि एडिटिंगच्या माध्यमातून बातम्या देणारे करमाळा तालुक्यातील दाम्पत्य प्रजोत गांधी व पायल गांधी उपस्थित होते. दोन वर्षात पाच हजार रक्तपिशव्या तालुक्यातील जनतेला देणाऱ्या कैलासवासी मनोहरपंत चिवटे ब्लड बँकेचे संस्थापक निलेश पाटील, डायलिसिस सेवा रुग्णांना देणारे डॉक्टर डेव्हिड वाघमारे यांचा सत्कार वैद्यकीय मदत कक्षप्रमुख मंगेश चिवटे व दिग्विजय बागल यांच्या हस्ते करण्यात आला. मातोश्री गंगूबाई शिंदे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मार्फत करमाळ्यातील ब्लड बँकेनं दोन वर्षात पाच हजार रक्तपिशव्या संकलित करून हे रक्त वितरण करून त्यांचा जीव वाचवण्यात मोठी मदत केली आहे.